श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेत शिक्षक दिन उत्साहात साजरा. गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी प्रशालेत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेतील सहशिक्षक श्री भोसले BD sir होते. दिवसभर इयत्ता दहावीतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक होऊन इयत्ता पाचवी ते दहावीचे तास घेऊन एक दिवसाची शाळा चालवली. चांगल्या पद्धतीने नियोजन करून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंतीही साजरी केली. मुख्याध्यापिका म्हणून इयत्ता नववीमधून मार्च 2023मध्ये सर्वप्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी पूजा गणेश पाटील हिने कामकाज पाहिले. प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी शिक्षिका कुमारी श्वेता कदम हिने केले, तर उपस्थित सर्वांचे आभार विद्यार्थिनी शिक्षिका कुमारी वैष्णवी कोळेकर हिने मानले. कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तर मुलांनो, शाळेला कितीला तुम्ही आता? आज काय आहे? जे रेग्युलर शिक्षक आहेत त्यांच्यात आणि आजच्या शिक्षक दिनात काय फरक आहे? मॅडमने शिकवलेलं समजतं का? काय समजलं? मॅडम, आता तुम्हाला काय वाटतंय इतर सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूजा गणेश पाटील. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. शिक्षक दिनानिमित्त मी इयत्ता नववीच्या वर्गाला विज्ञान हा विषय शिकवला आणि मला फार छान वाटलं त्यांना शिकवताना. आणि हे सुद्धा समजलं की शिक्षक होणं फार सोपं नसतं. मुलं कुठून पण कोणताही प्रश्न विचारतील, त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे, हे आज कळलं.
मनात मध्ये भीती वाटते का शिक्षक झाल्यानंतर?
हो, फार वाटते.
मग काय वाटतं की शिकवा वाटतं का नाही वाटतं?
असं दडपण येतं थोडं, भीती पण वाटते.
मग तुम्हाला
तर एकदा विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत त्याला म्हणजे असं उत्तराला उत्तर दिलं किंवा प्रश्न विचारले त्याला उत्तर दिलं की छान वाटतं.